सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
पंचवीस जत नगर परिषदच्या निवडणुकीसंदर्भातील छाननीचा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जत शहरामध्ये माननीय उपमुख्यमंत्री, आमचे महाराष्ट्राचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या निवड यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून व माझे सर्व नग नगर नगरसेवक बंधू भगिनी यांनी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवण्यासाठी पूर्ण पॅनल तयार केलेला आहे. जत शहरामध्ये बरीचशी अशी प्रश्न आहेत की गेली वीस पंचवीस वर्ष कोणी सोडवलेली नाहीत. महिलांचं शौचालय असू दे, स्वच्छतागृह असू दे, गंधर्व ओढ्याचा प्रश्न असू दे, त्याचबरोबर <clears throat> हॉस्पिटलचा प्रश्न असू दे, मी बांधकाम कामगाराच्या माध्यमातून आज बरीचशी कामं जत शहरामध्ये व तालुक्यामध्ये केलेली आहेत. भविष्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी जत शहरातील ज्या सोयी सुविधा करण्याच्या बाकी आहेत त्यामध्ये हिरारीने भाग घेऊन जास्तीत जास्त फंड आणून जत शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. मी व माझे सर्व नगरसेवक बंधू भगिनी यांना आपण धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून देऊन सहकार्य करून जत शहराचा विकास करण्याची संधी द्यावी अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो. जय महाराष्ट्र.